बघा, आधी जितेंद्र आव्हाडांनी विधान भवनाच्या आत एंट्री करताना त्यांनी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांना हिनवलं, मंगळसूत्र चोराचा असा उल्लेख करत करत ते पुढे गेले आणि त्या दिवसापासून हे प्रतिसाद उमटत गेलेले आहेत. पण त्यांना पण मी सांगतो, तुम्ही जर शेर असाल तर तुम्हालाही सव्वा शेर आमदार साहेब आहेत हे लक्षात असू द्या. आज गोरगरीब वंचित घरातून जो नेतृत्व पुढे गेलेला आहे आणि त्या नेतृत्वाला तुम्ही बदनामी करण्याचा प्रयत्न करतात, पण ही बदनामी आम्ही खपवून घेणार नाही. तुम्हाला जशास तसं उत्तर देऊ. आणि आज काय आज काय विधान भवनात जो काही मुद्दा घडलेला आहे ते त्यांनी घडवून आणलेला आहे. आमदार साहेबांचा ह्यात कोणताही विषय आणि रोल नाही हे आज आम्ही इथं स्पष्ट करतो. आणि बघा तुम्ही त्यांच्या व्हिडिओमध्ये ते पत्रकारांना दम देत आहेत स्वतः आव्हाड, हे कुठं चुकीचं आहे आणि हे निंदनीय आहे आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो. हे बघा, गोपीचंद पडळकर एक सामान्य घरातून आज महाराष्ट्राचं नेतृत्व, मग त्यात हिंदू समाजाचा मुद्दा असू द्या किंवा आटपाडी तालुका, जत तालुका, अनेक महाराष्ट्रातले तालुके असतील, जिल्हे असतील, ह्यांच्या मुद्दा विधान भवनात, विधान परिषदमध्ये ते मांडत आलेले आहेत. आणि इथले नेते किंवा मुंबईतले नेते हे त्यांना दाबण्याचा प्रयत्न करत आहेत, पण त्यांना हे माहित नाही की गोपीचंद पडळकर हा कोहिनूर हिरा आहे आणि त्यांना तुम्ही कितीही जरी गुळपटण्याचा प्रयत्न केला तर तो हिरा गुळपटत नसतो, तो अंधार खोलीत असा चम उद्यास आलेलं नेतृत्व आहे. त्यामुळे इथून पुढच्या काळात तुम्ही जसंच तसं आम्हाला हे करायचं असाल त्याच्या दुप दुपटीनं तुम्हाला आम्ही त्याचं हे करून दाखवू.
जितेंद्र आव्हाडांना महाराष्ट्रात.
आणि जितेंद्र आव्हाडांनी हे जे सोंग रचलेलं आहे त्यांना एकच सांगतो, हे सोंग तुम्ही थांबवा, अन्यथा महाराष्ट्रात कुठेही तुम्हाला पाऊल ठेवू देणार नाही, एवढंच या ठिकाणी मी बोलतो.